नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव 100% होणार 7500 पार. पण 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार या ठिकाणी 7500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. पण 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 7500 पार? या प्रश्नाचं चला सविस्तर उत्तर घेऊयात. तर बघा मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाची भाव पातळी किती? आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव हा आपल्याला 70, 71, 72 सेंटच्या दरम्यान दिसतोय. जर भविष्याचा विचार केला आपण तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला कापसाचा बाजारभाव 15 डिसेंबर नंतर 75 सेंट्स पार जाताना दिसेल. कुठेतरी याचा सकारात्मक परिणाम देशातील कापसाच्या भावावरती होणार, यामुळे देशातील कापसाचा भाव सुधारणार. तत्पूर्वी देशातील कापसाची भाव पातळी कशी आहे ते बघा.
देशातील कापसाचा भाव सध्या 7,000 ते 7,600च्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनातील घट, शिल्लक साठा नसल्यास जमा आहे आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये यंदा मागणीपेक्षा पुरवठा भविष्यात कमी राहण्याची शक्यता आहे. यामुळे मागच्या 2-3 दिवसात कापसाचा भाव सुधारला आहे आणि आणखीन सुधारणार. जर आपण भविष्याचा विचार केला तर 15 डिसेंबर नंतर जिनिंगवाले मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणार आणि याच्यामुळं आपल्याला 15 डिसेंबर नंतर कापसाच्या भावात आणखीन तेजी प्राप्त होताना दिसू शकते. या तेजीमध्ये जर कापसाचा सरासरी बाजारभाव हा 7,500 पार गेला तर मला वाटते काय आश्चर्य वाटायला नको. ही सर्वात महत्त्वाची अपडेट. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 15 तारखेनंतर कापसाचा भाव 7,500 पार गेला की त्यानंतर प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं कापूस विक्रीचा महानिर्णय आपण घेतला तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.